गॅलरीत बसलेल्या नायिका या दांडेकर, देशपांडे, खांडेकरांच्या होत्या. पण मुंबईत असताना अण्णाभाऊंना या देशात दोन देश दिसत होते. सकाळी उठल्यानंतर एक देश रात्रीचं खाल्लेलं आरबट चरबट खाल्लेलं जिरवायला बाहेर आलेला होता व्यायामासाठी. त्याला पचन होत नाही म्हणून त्याचं वजन वाढलंय, ते पचवायला आलेला एक देश अण्णाभाऊंना दिसायचा. तर त्याच वेळेला पोटात आतडीच अजून भरलेली नाही, भूक भागलेली नाही, त्या भाकरीच्या शोधात निघालेला भारत अण्णाभाऊंना दिसायचा. अण्णाभाऊंनी या उपाशी भारताचा हंबरडा या पोट भरलेल्या भारताच्या कानावरती कानाखाली वाजवून सांगण्याचं काम अण्णाभाऊंनी केलं. हे तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. वेशी बाहेर, गाव कुसाबाहेर टांगलेली वेदना ही अण्णाभाऊंनी चौकात आणली. मराठी सारस्वतांच्या दरबारात अण्णाभाऊंचं स्थान कुठं आहे असं जर कोणी विचारलं तर मी सांगेन की सगळ्या मराठी साहित्यातल्या सारस्वतांनी फुलांच्या पाकळ्यांचा रस्ता करावा आणि अण्णाभाऊंनी त्यावरतून चालत यावं, सगळ्यांनी मानाखाली झुकवाव्यात, ही ताकद अण्णाभाऊंची. पण अण्णाभाऊंबरोबर वाई झाली. काल मी चंद्रपूर जिल्ह्यात वणीला होतो. वणीचे सुप्रसिद्ध लेखक राम शेवाळकर, तुम्हाला माहिती आहे ना. त्या वणीमध्ये फिरताना त्यांच्या नावाने एक फार मोठी सिटी दिसली मला, राम शेवाळकर परिसर. आणि आतमध्ये जे बंगले होते त्या बंगल्यांची नावं ही त्यांच्या पुस्तकांची नावं त्यांना, रेघा, अस्मितादर्श, अमृतारंजन ही नावं. मग कळालं जातीनं त्यांच्या लेखकाचं ब्रँडिंग कसं करून ठेवलंय. जयंती नाही केली, मिरवणूक नाही काढली, पण त्यांनी शेवाळलेल्या साहित्यिकाला, शेवाळकराला जिवंत ठेवण्याचं काम केलं. आणि ही ओरिजिनल असणार खणखणीत नाणं आम्ही चौकात नाचवायला लागलो. अण्णाभाऊंची जयंती ही मिरवणूक काढून केलीच नाही पाहिजे. त्यांच्या पुस्तकांची अशी जत्रा भरवून तिथल्या मराठी मनामनात कशी पेरता येईल यासाठी पुढे आलं पाहिजे. त्या पद्धतीने होताना दिसत नाही. अण्णाभाऊंच्या बद्दल अनेक जणांनी वेगवेगळं लिहिलंय.
आणि अण्णाभाऊच एका ठिकाणी म्हणतात की पहिल्या गल्लीत असलेला दोन फुटाचा साप आठव्या गल्लीत बारा फुटाचा होतो. अण्णाभाऊंचं साहित्य काय? तर त्याची एक कथा गमतीशीर आहे माझी. मी सातवीला होतो तेव्हा माझ्या वर्गात एक नाना म्हणून विद्यार्थी होता. आणि त्यावेळेला पास करायची काही पद्धत नव्हती, नापास तर नापासच. आणि नाना गेल्या चौदा वर्षापासून सातवीत नापास होत होता. तो आमचा होता, मागाचा होता, त्याला काहीच येत नव्हतं. सात चौदा वर्ष नापास झाल्यामुळं ती उंच वाढलं होतं, जनावर वाढल्यासारखं. दाढी, मिशा, डोळे असे लाल भडक, साडेसात फूट उंच. मास्तर कमरेला आणि पोरं गुडघ्याला टेकायचे. आणि त्यात आमच्या वर्गात मास्तरनं नियम केला होता की वर्गात विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर जो विद्यार्थी बरोबर देईल त्या विद्यार्थ्यानं वर्गातल्या सगळ्यांच्या कानाखाली मारायचे, ज्यांचं उत्तर चुकलंय त्यांच्या. आणि नानाला काहीच येत नव्हतं. नानाला कुत्र्यागत मारायचे पोर. एखाद्या विद्यार्थ्याचं उत्तर बरोबर आलं ते विद्यार्थी उठायचा, पहिला नानाकडे बघायचा, नाना मागं बसलेला असा, नानाही गपचूप उभा राहायचा, ही म्हणायचा मार. आणि ती पोरगी यायचं, त्याचा हात काही जात नव्हता, मग ती बेंचवर उभं राहायचं आणि सगळ्यांना असा हात हलवून म्हणायचं आता मारतो बरं. आणि नानाच्या अशी केस धरायची आणि जोरात दणका द्यायचा. नानाला वेदना व्हायची, पण नाना सहन करायचा नियम. आणि मला वाईट वाटायचं कारण तो आमच्या बाजूला राहायचा. एवढा मार खाणारा नाना शाळा कधीच बुडवत नव्हता, याचं मला आश्चर्य वाटायचं. तो रोज दहा मिनिट आधी येऊन वर्गात हजर व्हायचा. सरळ यायचा येताना शाळेत, चांगला गाला असायचा त्याचा, आणि जाताना फार सुजून जायचा. सगळं गाव हसायचं. ज्यांनी ज्यांनी मारले ती पोरं ओरडत जायची, नानाला मी मारला, घरला गेल्यावर मम्मी मी नानाला हाणला, पप्पा मी नानाला मारलं, सगळे हसायचे. मला वाईट वाटलं एक दिवस आणि नानाला म्हटलं कशाला शाळेत येतोस, शाळा सोड, तुझं काही उत्तर कधी बरोबर येईल असं वाटत नाही. नाना हसला आणि डोक्यावर हात फिरवला, म्हटला एक दिवस तुला कळल.
आणि एक दिवस खरोखर असा आला, मास्तरांनी एक प्रश्न विचारला, पुस्तकाच्या बाहेरचा होता प्रश्न. असा होता की गावाबाहेर जे बायका धुणं धुतात त्या धुणं धुण्याच्या जाग्याला नेमकं काय म्हणतात? आम्ही पोरांनी सांगितलं वडा म्हणतात, वगळ म्हणतात, विहीर म्हणतात, नाला म्हणतात, नदी म्हणतात, डबकं म्हणतात, आड म्हणतात, तळ म्हणतात, तलाव म्हणतात, पाझर म्हणतात, झरा म्हणतात, धबधबा म्हणतात. एक जण म्हटला समुद्र म्हणतात. तरी मास्तर म्हणले चुकलंच. सगळ्यांचं उत्तर चुकलं. नाना उभा राहिला आणि नानानं अंदाजे उत्तर दिलं. नाना म्हणला मास्तर त्याला पानवटा म्हणतात. पानवटा म्हणतात म्हटल्याबरोबर मास्तर म्हणले नाना आज फक्त तुझंच उत्तर बरोबर. आणि जसं नानाला कळालं माझं उत्तर आज बरोबर आलंय आणि पोरांच्या लक्षात आलं आपलं चुकलंय, नानानं पटकन जाऊन दार गाठलं आणि दाराला कडी लावली. जशी दाराला कडी लावली तशी पोरं बोंबलायला लागली आणि नानाचा एक हात बारा बारा किलोचा झाला. पोरं बोंबलायला लागली, कारण दणका साधा नव्हता. सगळं गाव शाळेभोवती गोळा झाला. काय शाळेत चाललंय? सरपंच आले, दार कोण उघडं म्हणून खिडकीतनं सरपंच वर लोंबकळायला लागले आणि त्यांनी बघितलं नाना असा थांबलाय. मा पोरं बोंबलायला लागले, मास्तर थरथर कापायला लागले. सरपंच म्हटले सर काय झालं? नाना म्हणला आज घोळ झाला. मास्तर म्हटले काय? सरपंच म्हटले मास्तर काय झालं? नाना काय असं म्हणायला? मास्तर म्हटले खरा आज घोळच झालाय, आज फक्त नानाचंच उत्तर बरोबर आहे. असं म्हटल्याबरोबर सरपंचाचा बीपी वाढला, कारण पहिल्या बेंचवर त्यांचंच पोरग, पहिला दणकाच त्याला बसला. ते वरडायला लागलं पप्पा मला वाचवा. आणि सरपंच म्हटले मास्तर पाया पडतो, आज नियम बदला. जसा नियम बदला म्हटल्या बरोबर नाना चिडला आणि नानाने एका चिमटीत मास्तर उचलला. आणि नाना म्हटला मास्तर चौदा वर्ष झाली ह्यो नियम मी पाळला की नाही? मास्तर म्हटले पाळला. आज जर नियम बदलला तर पहिला दणका तुम्हाला बसल. मास्तर गप खुर्चीत जाऊन बसलं, डोळे झाकून, आणि नानानं वर्गावर नजर टाकली. नानाला आठवायला लागलं, मला ह्यानं कसं मारले, मला ह्यानं कसं मारले, मला ह्यानं कानावर, नाकावर, गालावर, डोळ्यावर मारले. नानानं सगळं सेव केलं होतं. मला आनंद झाला. मी फक्त असं त्याच्याकडे बघत होतो. नानानं मला हळूच डोळा मारला. मग मला कळालं आता ही मला काय मारणार. मग नानानं जे काय व्याजासहित परत द्यायला सुरुवात केली, ह्या भिताडाजवळचं पोरग ती भिताड तोडून बाहेर गेलं. कारण दणका साधा नव्हता, दणका मांगाचा होता. आणि कुणाचं गाल, कुणाचं दात, डोळं, पाय, हात मोकळच केलं. शाळा सुटली, त्यानं मला मारलं नाही. त्याचं दप्तर त्यानं माझ्या हातात दिलं आणि म्हणलं आज शाळा सोडली. आणि मग नानानं मला उत्तर दिलं. नाना म्हणला, तुम्हाला त्या दिवशी विचारलं होतंस की मी शाळा का सोडत नाही, तर मला माहित होतं म्हटला एक ना एक दिवस तरी माझ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर येईल. एक ना एक दिवस तरी हो सूर्य माझ्यासाठी उगवल, त्याची वाट बघत मी ही सगळं सहन करत होतो. आज ती वेळ आली आणि मी परत दिलं म्हटलं. अण्णाभाऊंचं जे साहित्य आहे, त्यांची एक एक कादंबरी ह्यो दणका आहे इथल्या व्यवस्थेला. कारण मंत्र ऐकल्यानंतर सुद्धा महारामांगांच्या कानात शिस ओतलं जायचं. त्याच अण्णाभाऊंनी वेशी बाहेरचं जगणं, वेशी बाहेरचा हंबरडा या जगाला वाचायला भाग पाडलं. ही अण्णाभाऊंच्या साहित्याची ताकद आहे. मराठी साहित्यात योगदान काय असं म्हणण्यापेक्षा जगाच्या साहित्यात अण्णाभाऊंचं योगदान काय हा विषय असायला पाहिजे. की मराठींच्या ह्याच्यात अण्णाभाऊ बसतच नाहीत. म्हणजे इथं दुसऱ्या कोणाची तेवढ्या जवळ बसायची पात्रता नाही. मी मगाशीच म्हटलं, इंग्रजीची दालनं जर उघडी केली असती अण्णाभाऊंना, तर अण्णाभाऊंनी शेक्सपियरला मांडीवर झोपवलं असतं. शेक्सपियरच्या कादंबरीचं मराठीत रूपांतर करून शिरवाडकर नावाचा कवी कुसुमाग्रज झाला आणि त्याच्या नावानं इथं मराठी दिन साजरा होतो. पण आमच्या जातीची मागणी आहे रस्त्याला नाव द्या अण्णाभाऊचं. मी म्हणेन एक ऑगस्ट हा जागतिक मराठी दिन असला पाहिजे साहित्याचा.
अण्णाभाऊंनी कुठं कमी सोडले कुणाला? अण्णाभाऊंनी कधीच जाती जातीत तोडण्याचं काम अण्णाभाऊंच्या साहित्यात दिसून येत नाही. विष्णुपंत कुलकर्णी सारखा महारवाड्यात मांगवाड्यात मिळून मिसळून राहणारा ब्राह्मण अण्णाभाऊंनी उभा केला. हे मराठी साहित्यात पहिल्यांदा कुणी केलं असेल तर ते अण्णाभाऊंनी उभं केलं. तो काळ असा होता की महाराष्ट्रातल्या पाटलाला, मराठा समाजाला, देशमुखाला बदनाम करण्याचं साहित्य याच महाराष्ट्रात लिहिलं जात होतं. बाई वाड्यावर या, बाईकडं वाकड्या नजरेनं बघणारा पाटील. मराठी चित्रपट सुद्धा पाटील असाच रंगवला जात होता. त्याच्या आधी त्या काळात अण्णाभाऊंनी सत्तू भोसले सारखा नायक उभा केला आणि माय बहिणीच्या पदराची आबरू राखणारा पाटील, माय बहिणीच्या आबरूची इज्जत राखणारा मराठा बांधव अण्णाभाऊंनी त्यांच्या साहित्यात उभा केला. म्हणजे अण्णाभाऊंनी सगळ्यांना न्याय देण्याचं काम इथं केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा रशियात गाणारे अण्णाभाऊ. अण्णाभाऊंची फार भेदक कहाणी आहे, अजूनही त्यावरती बोललं जात नाही. मी दहावी नापास, माझा फक्त इतिहास आणि भूगोल विषय सुटला होता. आणि मी पुण्याला गेलो आणि भाजीपाल्याची हातगाडी काढली, फिरून भाजीपाला विकायला लागलो. आणि त्या आप्पा बळवंत चौकात हाताला बरबाद्या वंजारी नावाचं पुस्तक रद्दीत मिळालं. माझा चुलता भंगारचं काम करायचा, त्याच्या हातगाडीवरती पुस्तक दिसलं आणि त्याच्यावर अण्णाभाऊ साठे एवढं वाचलं. आणि मग माझ्या लक्षात आलं आमच्या गावात या माणसाची जयंती साजरी होते, बघूया तरी याचं काय आहे. आणि जेव्हा वाचायला लागलो, खऱ्या अर्थानं पुस्तकात मान माझी तीन सेकंदाच्या वर कधी वाकली नव्हती. तीन तास माझी मान वरच झाली नाही. म्हणजे माझ्यासारख्या कोरा मेंदू असणाऱ्या पोराला सुद्धा अण्णाभाऊंनी तीन तास झुकवलं आणि मग नितीन चंदनशिवेची लेखणी सुरू झाली. म्हणजे मला उभं केलं ते अण्णाभाऊंनी केलं. अण्णाभाऊ तरी रशियाला गेले, पण अण्णाभाऊंनी मला झुकवलं. त्याच अण्णाभाऊंच्या पाऊलवाटेवरून मी चालता चालता याच मराठी साहित्य घेऊन, माझी मराठी कविता घेऊन मी रशियाला गेलो, कुवेतला गेलो, ऑस्ट्रेलिया गेलो, वॉशिंग्टन गेलो, अमेरिका गेलो. आता सोळा एप्रिलला मला केम्ब्रिजला पण बोलवलं. इथल्यानी कोणी दखल नाही घेतली तरी चालतं, पण अण्णाभाऊंची दखल जगाने घेतलेली आहे. अण्णाभाऊ रशियाला गेले होते आणि त्यांचं पेन हरवलं. तर तिथल्या आयोजकांनी पेपरला बातमी दिली की भारतातून आलेले लेखक अण्णाभाऊ साठे यांचं पेन हरवलंय. एका लेखकाचं पेन जाणं, आपल्या देशात हरवणं ही काही साधी गोष्ट नव्हती. आणि त्या काळात रशिया महासत्ता होता. पेपरला जाहिरात दिली, पेन सापडला तर ती आणून द्या म्हणून. आणि तो पेपर फॅक्सनं भारतातल्या पंतप्रधान कार्यालयात आला. आणि सकाळी सकाळी भारताचे प्रधानमंत्री नेहरू पेपर वाचायला बसले आणि खाली जाहिरात, भारतात आणि the times of